आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. जागा भरणे आहे. आमच्या संस्थेसाठी खालील पदे भरणे आहेत. तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संस्थेच्या दिलेल्या कार्यालयात कार्यालयीन वेळेमध्ये दाखल करावा. पद मॅनेजर, शैक्षणिक पात्रता पदवीधर, सहकारी संस्थेचा 5 वर्षांचा अनुभव आणि कॉम्प्युटरचं ज्ञान आवश्यक. जागा 1. पद ड्रायव्हर, शैक्षणिक पात्रता 10वी किंवा 12वी पास, ड्रायव्हिंग लायसन्स धारक, ड्रायव्हिंगचा अनुभव आणि निर्व्यसनी. वयोमर्यादा 25 ते 40 वर्ष. जागा 1. पद शिपाई, शैक्षणिक पात्रता 8वी किंवा 10वी पास. जागा 1. सचिव श्री बाळासाहेब उत्तम फुलसौंदर, चेअरमन श्री युवराज सुधाकर तनपुरे. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. ठिकाण नगर मनमाड रोड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9881760324 तसेच 9404539707. राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली. या घटनेला 4 महिने होत आलेत. पोलीस प्रशासनाकडून आजपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाहीये. याबाबत निषेध व्यक्त करत 22 जुलै रोजी प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. सामाजिक कार्यकर्ते राहुल उर्फ पप्पू कल्हापुरे यांच्या नेतृत्वाखाली सकल हिंदू समाजाच्या वतीनं 22 जुलै रोजी तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं. त्यात म्हटलंय की अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत युगपुरुष श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राहुरी शहरामधील पुतळ्याच्या विटंबनेच्या घटनेसंदर्भात अद्यापर्यंत कुठल्याही आरोपीला अटक करण्यात आली नाहीये. याच्या निषेधार्थ राहुरी शहरामधील तालुक्यातील समस्त शिवप्रेमी आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं राहुरी पोलीस स्टेशन इथे जाहीर निवेदन सादर करत आहोत. आरोपीचा लवकरात लवकर शोध लावण्यात यावा. तसेच सदर राहुरी शहरामधील असलेली बुवासिंद बाबा तालीम आणि समाज मंदिर तात्काळ खुलं करण्यात यावं. अन्यथा निवेदन दिल्यानंतर 3 दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारची प्रशासनानं कारवाई न केल्यास सकल हिंदू समाजाच्या वतीनं शुक्रवारी 25 जुलैपासून राहुरी नगर परिषद यांच्या कार्यालयाच्या समोर उपोषण सुरू करण्यात येणार आहे. उपोषण करूनही कोणत्याही प्रकारची कारवाई प्रशासनानं केली नाही तर सकल हिंदू समाजाच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना रक्तानं अभिषेक घालण्यात येईल असं निवेदनात म्हटलंय. निवेदनावरती राहुल उर्फ पप्पू कल्हापुरे, बबन राऊत, दीपक शिंदे, शहाबाज शेख, अमोल साळवे, प्रवीण सत्रे, आदित्य ठाणगे, किरण ससे, बबन बर्डे, परशु माळी, अनिकेत गुंजाळ, विलास बर्डे, सूर्यकांत वाकचौरे, विजय सिनारे, ज्ञानदेव कदम, अनिल बर्डे, चंद्रभान पवार आदींच्या सह्या आहेत.
कमीत कमी 3 ते 4 महिने होऊन गेले. महाराजांच्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी बुवासिंग बाबा तालमीमध्ये जे त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात गेलं, महाराजांची जी विटंबना झाली, हे कृत्य अतिशय एकदम घाणेरडं होतं. आज या गोष्टीला 3 ते 4 महिने होऊन गेले, तरी पण या आरोपींचा शोध लागत नाही. तर या आरोपींना लवकरात लवकर शोधून आणावं, त्यांना अटक करावी, त्यांना जे कायद्याने जी त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल ती कार्यवाही करावी. याच्यासाठी आम्ही आज आपले राहुरीचे PI साहेब ठेंगे साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. आपले तहसीलदार साहेब आहे, तहसीलदार साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. आणि आता आपण नगरपालिकेत जाणार आहोत. नगरपालिकेला पण आपण त्याचं निवेदन देणार आहोत. शिवसाहेबांना, तहसीलदार साहेबांना आणि PI साहेबांना आमची एवढीच विनंती राहणार आहे का आरोपी लवकरात लवकर त्यांनी कोण असेल त्यांना असं तर वाटतंय मला का त्यांना 100% आरोपी माहिती असेल किंवा त्यांच्यावर दबाव असू शकतो. आता शेवट प्रशासन आहे, प्रशासनावर दबाव असल्यानंतर प्रशासन त्या गोष्टीला काही करू शकत नाही. पण मग माझं एकच म्हणणं आहे, समजा का तिथं जे बुवासिंग बाबाची जी तालीम आहे, आज तिथं बरेचसे पैलवान लढताय, वरती समाज मंदिर आहे, गोरगरिबांचे तिथं कार्यक्रम होत आहे. आज या गोष्टीला त्या तालमीला सील ठोकल्यामुळं ते गोरगरिबांचे जे कार्यक्रम होते आज त्यांना 2 रुपये दुसरीकडे देऊन कार्यक्रम करावा लागू राहिले किंवा या पावसामध्ये त्यांचे कार्यक्रम कॅन्सल होत आहे नाही का. आणि बुवासिंग बाबा खाली तालीम असल्यामुळं पैलवानांचे आज कुस्ती खेळायचं त्यांचं जे क्रीडा आहे त्याच्यासाठी पण खूप प्रॉब्लेम येतोय नाही का. तर त्यांनी लवकरात लवकर ती तालीम पण खोलून द्यावा नाही का. जर ती तालीम खोलून नाही दिली तर आज मंगळवार आहे, आज आपण त्यांना निवेदन दिलेलं आहे, शुक्रवारपासून बेमुदत उपोषण केले जाईल आणि शुक्रवार, शनिवार, रविवार या 3 दिवसामध्ये जर आपल्याला कुठल्याही प्रकारचं असं काही वाटलं नाही का बुवा आरोपींना अटक झाली नाही किंवा ते उद्या तालीम खोलली नाही, तर आपण एक रविवार सोमवारच्या दरम्यान महाराजांना रक्ताने अभिषेक घालणार आहे.
तालीम. आपल्या राहुरी शहरात मध्यवर्ती भागात असलेली बुवासिंद बाबा तालीम, या तालमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवलेला होता. त्या पुतळ्याची विटंबना झाली, 4 महिने झाले, त्याचे आरोपी सापडले नाही. ते आपला भाग नाही, ते प्रशासनाचा भाग आहे. पण ती जी वास्तू आहे तालीम आणि वरती समाज मंदिर आहे, त्याला प्रशासनाने कुलूप लावलंय. तर तिथं जे पैलवान आहे त्या पैलवानांना प्रॅक्टिस करता नाही आली आणि आता थंडीचे दिवस, इथून पुढं पोरांचा प्रॅक्टिस सुरुवात होणार, त्याच्यामुळं ते आम्हाला ती तालीम उघडून द्यावी प्रशासनाने, या निवेदन आहे. या निवेदनानंतर पुढचं नियोजन केलं करणार आहेत. जर आमची कारवाई झाली नाही, आमची तालीम उघडून दिली नाही, तर मग पुढचा मार्ग आम्ही तो अवलंबणार आणि आम्ही रक्ताचा अभिषेक घालणार आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.